हो. आलो बाहेर ऑडिट करून.
हा, बाहेरच या. असं टाका नाही काम.
ओके. नाही, हॉल नाही, हेच आहे आपलं.
हा.
हा. सर, कोणाशी बोलायचं?
ते काय आहे तुमच्या मागे?
तुम्हीच मॅनेजर आहे ना?
हो. नाही, मी कोणाशी बोलायचं? सगळ्यांशी तर
नाही, सगळ्यांशी नाही आम्ही.
फोन बंद करायचा?
नाही, फोन
नाही, फोन चालू.
नाही, तो आमचा अधिकार आहे. पब्लिक प्लेस आहे. तुम्ही उचलत असाल तर तुम्हाला ओळख करून देतो. निर्भय महाराष्ट्र पार्टीचं आम्ही काम करतो. निर्भय महाराष्ट्र पार्टीचे पक्षाचे अध्यक्ष आहे. तुम्ही जर पुढे काही आमचं बघण्यात आलं असेल किंवा माहिती असेल तर तुम्हाला सांगतो.
बर.
आमची कामाची पद्धत आहे.
बर.
जसं तुम्ही तुमच्या सिक्युरिटीसाठी, सेफ्टीसाठी तुम्ही इथे CCTV कॅमेरे लावलेले आहेत, तसं गव्हर्नमेंटच्या कायद्या नियमानुसार किंवा पब्लिक प्लेसमध्ये हे आमचा हक्क आहे.
ठीक आहे, काय हरकत नाही. ठीक आहे, चालतं इकडे प्रॉब्लेम. बोला ना, काय संदर्भात बोलायचं आपल्याला?
निदर्शन यांच्या कर्जा संबंधित बोलायचं आहे.
बोला.
या इकडे जाऊ तुम्ही. ते तुमची मिसेस कुठे आहे?
हे
या ताई इकडे.
तो मुलगा आहे का? ये इकडे.
काय विषय सांगा, काय झालं?
तर मी ओव्हरड्यू अमाऊंट भरायला तयार आहे सर. माझा फ्लॅट विकू नका दुसऱ्याला, मी पैसे द्यायला तयार आहे. मी तुम्हाला मागं पण बोललो हाच विषय, किंवा मी दुसऱ्याला विकून सुद्धा मी म्हणजे हे करू शकतो.
बर.
बोलतो.
बोलू.
हां, बोला.
सरफेसी ऍक्टच्या अंडर यांच्यावर प्रॉपर्टी ऑक्शनमध्ये होती. त्यांना कमीत कमी 30 ते 40 नोटिसा गेल्या मागच्या 2-2.5 वर्षात. असं नाही की एक महिन्याची प्रोसिजर आहे.
तर पैसे मागं भरले सर.
थांबा थांबा साहेब, 2 मिनिटं बोलतो, तुम्ही बोलला.
ठीक आहे, त्यांचं उद्या मग आपण बोलू.
हां, तर मग जे लिगली जी कारवाई केली ती बँकेने केली. त्यांना लोन दिलं बँकेने आधी, त्यांनी ते भरलं नाही. बस त्याच्यानंतर लिगल सरफेसी ऍक्टमध्ये जे जे प्रोव्हिजन्स आहेत त्याचा यूज करून झाली. प्रॉपर्टीमध्ये समोरच्या व्यक्तीने प्रॉपर्टीचे पूर्ण पैसे भरले. त्या दिवशी ऑप्शन होणार होतो त्या दिवशी 4 वाजता फायनल डेट होती. त्यांना 4:30 वाजेपर्यंत आम्ही स्ट्रेच करून टाइम दिला की तुम्ही भरा. 6:30ला पण आम्ही कॅश घ्यायला तयार होतो.
सर, पण मग पैसे मी त्या दिवशी 90,000 रुपये भरायला तयार होतो, पण पूर्णच पैसे मागत होते सर ते.
साहेब, पूर्ण मागतचा प्रश्न नाही आहे. जे बँकेला रिक्वायरमेंट आहे तेवढंच घेणार ना साहेब आम्ही. असं नाही
माझा पण सर मागं आता ऍक्सिडेंट झाला त्याच्यामुळं हे झालं ना सर.
साहेब, अडीच वर्ष बँकेने तुम्हाला बेअर केलं.
कोरोना, लॉकडाऊन वगैरे सर, त्याच्यानंतर थोडा धंद्यात पण हे झालाय
तुमचे चार ऑप्शन ऐकून घ्या. चार ऑप्शन तुमचे चार ऑप्शन आपण फेल केले. त्याच्यानंतर पाचव्या ऑप्शनला विकले गेली प्रॉपर्टी साहेब. त्याच्यापेक्षा किती सहकार्य एक्सपेक्ट करता तुम्ही, सांगा मला.
सर. पण मग आत्ताच्या या तारखेला मी त्या आजच्या पैसे भरायला तयार आहे ना सर.
तुम्ही आत्ता जेवढं ऍक्टिव्हली आता पार्टिसिपेशन करताय ना साहेब, हे जर तुम्ही आधी केलं असतं ना, ही वेळ नसते आली आपल्याकडे.
सर, पैशाचा विषय आहे ना सर, पैसे नाही जमले ना माझ्याकडनं.
2.5 वर्ष होते साहेब.
मी 2.5 वर्षात भरले सर पैसे, मी असं नाही की नाही भरले.
एक EMI थकू शकतो, ऐकून घ्या, ऐकून घ्या. एक EMI थकू शकतो, दोन EMI थकू शकतो. मी ते मला येऊन एक वर्ष झालं, मी तुम्हाला कमीत कमी 8 ते 9 फोन केले, त्याच्यात एकाही फोनवर तुम्ही आले नाही.
सर, मी फोन
त्याच्यातले अर्धे, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुमची बाजू तुम्ही मांडा, नाही तर मला बोलू द्या, काहीतरी एकच करा.
बरोबर
एकेकाने बोलतो.
मी आल्यानंतर एक वर्ष तुम्ही फोन माझे उचलले नाही. एकदा दोनदा बोलणं झालं की मी साहेब बँकेत येतो, तुम्ही काय बँकेत आले नाही. आम्ही नोटीसवर नोटीस पाठवली, त्याचे फोटो आहे आपल्याकडे, पूर्ण प्रूफ आहे. लिगल ॲक्शन घेतलं आपण याच्यामध्ये, लिगली सगळं केलं आहे. आणि आमची नॅशनलाइज बँक आहे, असं नाही की कुठली ॲक्शन स्किप करून आपण काही ॲक्शन घेतो, असं नाही आहे.
सर, आल्यानंतर पण
तुम्हाला ऐकून घ्या, ऐकून घ्या साहेब, तुम्हाला पूर्ण फेअर चान्स दिला साहेब आम्ही की बाबा तुम्ही भरा. 2-2.5 वर्ष खूप होऊन जातात. 2-2.5 वर्ष एखाद्या व्यक्तीला 3 महिन्याचे आहे, 90 डेज नंतर अकाउंट NPA होता. RBIचा रूल आहे, आपला रूल नाही. 90 दिवसानंतर तुम्हाला 2-2.5 वर्ष दिले जातात, पण आपण नाही भरले तर ते काय झालं सांगा तुम्ही.
आता त्यांच्या मार्गात तुम्ही बोलून घ्या आता.
तुम्ही बोलून घ्या, तुमचं काय
सर,
आता फक्त तुम्ही बोलून
मत आहे ते.
आल्यानंतर पण ते तुम्ही, मी मागं पण आता 1.5-2 महिन्यापासून सांगू राहिलो तुम्हाला, विकू नका सर, मी पैसे भरायला तयार आहे किंवा मला SIO LOD द्या, मी कमीत कमी दुसऱ्याला तरी विकू शकतो ती प्रॉपर्टी. साडे नाही ना, नाही ना सर, दर टायमाला तुम्ही
ते पूर्ण चान्स दिला ना साहेब. चार ऑप्शन आपले फेल गेले. चार चार ऑप्शन म्हणजे एका ऑप्शनला आपल्याला 45 days, ऐकून घ्या, 13/2, 13/4, त्याच्यानंतर 45 डेज, टोटल आपल्याला 3 ते 4 महिन्याचा वेळ दिला जातो.
मला LOD SIO शेवटी भेटलंच नाही आजपर्यंत.
चार ऑप्शन आपले फेल गेले, तेवढ्यात तुम्ही पैसे नाही भरले. तुम्ही एका दिवसाचं, एक आणि दोन दिवसाचं भाषा करूच नका साहेब, काही पॉईंटच नाही.
1.5 महिन्यापासून सांगतोय सर, 1.5 महिन्यापासून आहे, पण प्रोसेस होतीच सर.
नाही, प्रॉपर्टी विकली जाऊन 2 महिने झाले साहेब. 1.5 महिन्यानंतर तुम्ही जागे होऊन उपयोग नाही ना.
घ्या.
प्रॉपर्टी जेव्हा ऑप्शन झालं तर तुम्ही विकली, त्याच्यानंतर मला
तुम्हाला फेअर चान्स नसेल दिला तर सांगा,
पोलीस प्रोटेक्शन से रोक सकते हैं अपन
8 दिवसांनी
आम्ही करतो की
इनकी प्रॉपर्टी?
सांगितलं सर, मला माहीत पडलं
पुलिस प्रोटेक्शन.
काय
प्रॉपर्टी विकल्यानंतर.
ते तर नोटीस मध्येच गेलं ना साहेब. नोटीस आल्या तुम्हाला, सगळ्या नोटीस आल्या, फोटो आहे आपल्याकडे, एक्नॉलेजमेंट आहे तुमचं, फाईलवर ठेवलंय सगळं, सगळं लिगल प्रोसिजर.
बोलू आता.
बोला ना साहेब.
काय होतं माहिती का, हा जो सरफेसी ऍक्ट आहे त्याचा सर्रासपणे तुमच्या नॅशनलाइज बँकेचा खूप जास्ती गैरवापर करतात.
बर
एकदम आमचा क्लिअर दावा आणि आमचा तुम्ही काही म्हणा त्याच्यावर, म्हणजे आम्ही तुमच्यावर आरोप करतो किंवा काय करतो, सरफेसी ऍक्टचा तुम्ही गैरवापरच करता.
बर, काही हरकत
तो कसा करतात? ग्राहकाची कोणत्याही प्रकारची बाजू ऐकून घेतली जात नाही. आता तुम्ही नाही करत, तुम्ही इथं परवानग्या मिळवतात जप्तीच्या, जी काही प्रोसेस करतात, DM court असेल, DRT असेल, तर काय तुमचा ऑर्डर, DM order तुम्ही काढतात, त्याचा वापर चुकीचा करतात.
दुसरं झालं.
हा आमचा क्लिअर दावा आहे. दुसरी गोष्ट, यांचं घर शेवटच्या मिनिटापर्यंत वाचवण्याचा यांना 100% अधिकार आहे.
हो, त्याच्यानंतर पण काढून घ्या.
आज ते ऐकून घ्या ना, ऐका ना, घर त्यांच्या पोझिशनमध्ये, घर तुम्ही अजून ताब्यात घेतलेलं नाहीये, बरोबर आहे?
हा, बोला ना. बरोबर. नाही घेतलेलं, प्रश्नच नाही, प्रश्न
घर तुम्ही तुमच्या ताब्यात घेतलेलं नाही, तुमच्या प्रॉपर्टीला सील लावलेलं नाही.
नाही. नाही,
वास्तविक पाहता जनरली जे होतं ते आधी प्रॉपर्टी सील होती, सील लावल्यानंतर त्यांना 30 दिवसाचा, 45 दिवसाचा वेळ दिला जातो.
बरोबर.
त्या पिरियडमध्ये, आता माझं बोलणं होतं, त्या पिरियडमध्ये त्यांनी जर पैसे भरले तर मग ते घर त्यांना दिलं जातं किंवा तिथं ऑक्शन केलं जातं.
हां,
ही जी बेसिक प्रोसेस जी आहे जनरली सगळीकडे तसंच होतं.
प्रोसिजर बरोबर.
आता तुम्ही कोणत्या कायद्याच्या अधिकारामध्ये तुम्ही ती ई ऑक्शन केला, काय केलं ते काही माहिती नाही. ते कदाचित लिगल असेल किंवा त्या पळवाटा असतात हे आम्हाला माहिती आहे.
जे काही काय असतं.
पण अजूनही त्या प्रॉपर्टीमध्ये ते राहत आहे, पोझिशन त्यांच्याकडे आणि त्यांना त्यांचं घर वाचवण्याचा पूर्ण त्यांना अधिकार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जे म्हणताय 2 वर्ष त्यांनी भरले नाही, त्यांनी मध्ये पैसे भरलेले, आलं लक्षात? ते कर्ज नवीन आहे का? नॉन स्टार्टर केस आहे का?
अहो सर,
नॉन स्टार्टर आहे का?
तुम्ही कोण कोणते विचारते म्हणजे नॉन स्टार्टर म्हणजे?
आहे का नाही? नॉन स्टार्टर नाही आहे. कर्ज आज घेतलं की पहिल्या दिवसापासून डिफॉल्टला सुरुवात झाली का?
नाही नाही, तसं नसतं.
सुरुवातीला 4-5 वर्ष भरले, भरले का नाही?
भरले ना, भरले, काय हरकत
सुरुवातीला 5 वर्ष कर्ज भरलं, बरोबर?
4-5 वर्ष भरणं ही अपेक्षा नसते ना सर.
नाही नाही, ऐका ना सर, 4-5 वर्ष माणसाने भरले म्हणजे तो इंटेन्शन डिफॉल्टर नाहीये.
बोला. बर,
सुरुवातीला त्याने घर घेतलं, माणसाचं स्वप्न असतं, आयुष्याची पुंजी माणूस लावत असतो.
बरोबर
त्याने घर घेतलं, 4-5 वर्ष भरलं, सगळे दिवस सारखे नसतं ना.
बरोबर.
आणि अडचण, त्यांचा ऍक्सिडेंट झाला, घरात मेडिकल इमर्जन्सी आल्या, कोरोनापासून अजून लोक सावरले गेलेले नाहीये, झाला प्रॉब्लेम. बँकेने तर कुठेतरी कोऑपरेशन केलं पाहिजे. तुम्ही तुमच्या प्रोसेस चालू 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 दिला ना वेळ, इन बिटवीन त्यांनी पैसे भरले, स्कीम आहे का ते?
तर वेळ दिला ना आपण. साहेब,
ते 2 वर्षांनी आज बँकेत उभे आहे का? नाही.
2 मिनिटं बोला बोला बोला.
ऐका ना, तुम्ही बोला, तुम्हाला चान्स देतो, पूर्ण बोलतो. हे 2 वर्षानंतर आज आलेलं आहे का? नाही. हे अधूनमधून बँकेत येत आहे, हे प्रयत्न करताय, यांनी मध्ये पैसेही भरले. इव्हन तुम्ही मागच्या वेळी तुम्ही सांगताय की आम्ही 6 वाजेपर्यंत वाट पाहिली, ई ऑप्शन केला, त्या दिवशी तो माणूस जर 90,000 रुपये भरायला तयार होता तर ते त्याला भरून तुम्ही परत 4-8 दिवसांचा वेळ द्यायला पाहिजे होता ना.
हो, आमचा फोन चालू आहे.
सगळीचकडे नियम नियम, कायदे कायदे, तर लोकांच्या फायद्यासाठी आहे का लोकांना त्रास देणं छळण्यासाठी आहे? लोकांसाठी कायदे आहे ना ते. तर ते नाही नाही, ऐकून घ्या, माझी तुम्हाला विनंती आहे, जे झालं ते चुकीचं. आणि महत्वाचा विषय, union bank nationalise bank, nationalise बँकेकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे की बाकीच्या फायनान्स कंपन्यांपेक्षा किंवा खाजगी बँकांपेक्षा तुमच्याकडे थोडी वेगळी सर्व्हिस चांगली मिळेल, त्रास होणार नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे का फॅक्ट?
बऱ्याच वेळेस तो त्रास होत पण नाही, होत पण नाही, ते आम्हाला पण मान्य आहे. पण या कायद्याच्या कचाट्यात आहे ना, तुम्ही एवढा लोकांना बांधून टाकता, एवढा त्रास दिला जातो. महत्वाचं म्हणजे कोणी घेतला तुमचा फ्लॅट सांगा हो? यांचा फ्लॅट तुम्ही कोणाला दिला?
आहे, आता नाव बघायला लागेल मला.
तुमच्या बँकेच्या शिपायाने तो फ्लॅट घेतलेला आहे.
नाही
मी तुम्हाला, माझ्याकडे पुरावा आहे, माझ्याकडे
अधिकारी नहीं है ऐसा.
बरं बरं बरं.
पुरावा आहे. अहो, कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना, त्यांच्या मित्रांना, त्यांच्या नातेवाईकांना अशा प्रॉपर्टी घ्यायचा त्यांना अधिकारच नाही. तर तुमच्या बँकेच्या शिपायाने तो फ्लॅट घेतलेला आहे, ते प्रूव्ह करेल ना मी.
नाही, प्रश्न चालेल.
मी प्रूव्ह करेल. दुसरी गोष्ट, पोझिशन यांच्याकडे, पोझिशन आम्ही देऊ देणार नाही. तुम्हाला स्पष्ट सांगतो, ॲज ऑन डेट जे काही ड्यूज आहे ते नियमानुसार त्यांचे घ्या, ते रेग्युलर करून द्या. ज्या फ्लॅटची मार्केटला 30 लाख रुपये किंमत आहे, त्या माणसाने तो फ्लॅट 8 वर्षापूर्वी 28 लाख रुपयाला घेतला. तुमचे 5 वर्ष हप्ते भरले. कस काय तुम्ही 13-14 लाखात तो विकून मोकळे होतो? 30 लाख रुपयाचा फ्लॅट आहे ना. तुमच्याच कर्मचाऱ्यांना, तुमच्याच ओळखीच्या लोकांना तुम्ही पैसे देता. हा क्लिअर क्लिअर भ्रष्टाचार आहे आणि हे लोकांना छळताय तुम्ही. ऑनलाईन ऑप्शन आम्हाला मान्यच नाही. जे तुम्ही प्रोसेस केली ना, त्यांनी माझे पैसे भरलेले.
आपण एक काम करू साहेब,
नाही, ऐकून घ्या,
उसकी परमिशन के बिना ऑनलाइन निकाल भी नहीं सकते सर ये लोग.
ऐकून घ्या. याची मी चौकशी लावेल, आरबीआय कडे, डीआरटी कडे मी सगळे तक्रारी करेल. ही तुम्ही आउट ऑफ बॉक्स जाऊन चुकीच्या पद्धतीने प्रोसेस केली तुमच्या माणसांच्या फायद्यासाठी. तुम्ही ही प्रॉपर्टी बळजबरीने ते म्हणताय आणि जेपर्यंत माणूस म्हणतोय ना की माझी प्रॉपर्टी मला पाहिजे, मला विकायची नाही, मला बँकेला द्यायची नाही, मला ही प्रॉपर्टी वाचवायची, तो शेवटच्या मिनिटापर्यंत तो म्हणतोय ना, तेपर्यंत तुमचं सहकार्य त्याला अपेक्षित आहे.
हो, सहकार्य तर पूर्ण अजिबात नाही, नाही, तो काही प्रश्नच नाही, तो प्रश्नच नाही साहेब, तो प्रश्नच नाही.
बँकेचा धंदा नाही प्रॉपर्टी घेणं आणि विकणं. बँकेचा धंदा काय? पैसे देणं आणि व्याज कमवणं. व्याज कमवणं हा धंदा आहे आपला, तर आपण तो धंदाच केला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
लोकांना आत्महत्या, तो माणूस काय इंटेन्शन मध्ये तुम्हाला माहिती का? हा माणूस आत्महत्या करायच्या मूडमध्ये 3 दिवसापासून फोन करतोय, मी आत्महत्या करतो, आत्महत्या करतो. म्हणलं काय झालं बाबा? आज शेवटी ते मी पोलीस स्टेशनला होतो, तिथे आले, त्यांनी सगळी हकीकत सांगितली. काय संबंध? तो जर जीवाच्या आकांताने सांगतोय मला माझा फ्लॅट द्यायचा नाही, मी पैसे भरायला तयार आहे, पैसे भरायला तयार आहे, मला वेळच मागतोय ना तो. आणि 5 वर्ष जर ज्या माणसाने तुमच्याकडे पैसे भरले, मग तुम्ही व्याज घेता, 15 लाखाच्या लोनचे तुम्ही 30-30 40-40 लाख रुपये करता, हा डबल टिबल पैसे घेता आणि वरतून लोकांना तुम्ही चान्सच देणार नाही का? 2-4% लोक डिफॉल्टर होतात. युनियन बँकेचा तर खूप कमी एनपीए रेशो आहे, खूप कमी आहे, आणि त्याही लोकांना तुम्ही सांभाळणार नाही. तुमच्या पिऊनला तुम्ही फ्लॅट दिला शिपायाला.
अहो तसं नाही आहे साहेब, ती चुकीची इन्फॉर्मेशन आहे, काही हरकत नाही, आपण तिच्यावर करू ना, काढू ना पूर्ण, काहीच विषय नाही, काहीच विषय नाही.
चुकीची इन्फॉर्मेशन नाही, कॉल रेकॉर्डिंग आहे, कॉल रेकॉर्डिंग आहे आणि तो तर देणारच नाही.
आणि ऐका ना, ऐका ना, बोलू का मी?
फ्लॅट आहे ना, फ्लॅट जर तुम्ही नियमानुसार जर सील केली असती, यांना वेळ दिला असता, तर एक वेळ आम्ही पण मान्य केलं असतं की प्रोसेस केलेली आहे.
युनियन बँक
तुम्ही प्रॉपर्टी तुम्ही पोझिशन मध्ये घेतलेलं नाही.
सर, सरफेसी ऍक्ट एकदा बघून घ्या, काही प्रॉब्लेम नाही, आपण विचार करू ना सर, पळवाटा नाही आहे सर काही.
नाही नाही, या पळवाट आहे ना, या पळवाट आहे, पळवाटच आहे,
बरं ऐका ना,
ऐका
पळवाटच आहे.
मी काय म्हणतो, सोल्युशन काढू ना आपण, झालं
ऐका ना, ते बरं सर,
आम्हाला
डिस्कशन ना, सोल्युशन.
सर
सोल्युशनच पाहिजे.
तर याच्यात काय करू आपण? आता मी इथे डिसिजन मेकर नाही, यांची जी प्रॉपर्टी NPA झाल्यानंतर डिसिजन मेकर वरती रिजनल ऑफिसला राहणार, तर आपण वेळ काढू, तुम्ही वेळ काढा, कुठे काही आज जायचं उद्या जायचं तुमच्या हिशोबाने
वरचे साहजिक तुम्ही म्हणाल तेव्हा लगेच जाऊ आपण, काहीच अडचण नाही. यांची प्रॉपर्टी ना सर,
आपण रिजनल ऑफिसला जाऊ, तिकडे जाऊन डिस्कशन करू.
इकडे इथे जवळच जातो
जो वे आउट इथेच आहे ना, कुलकर्णी गार्डनला आहे ना, जे वे आउट निघेल आपण करू.
बस, आम्हाला तेच पाहिजे, काहीच विषय
असं इनजस्टिस करायचा काही विषयच नाही साहेब, जे आहे ते जस्टिफाईड करू
आणि आपण
देता येते. आता ते जर सर
आपण
सरफेसी नाही, सरफेसी ऍक्ट जो असतात ना, फक्त त्यामध्ये प्रोसेस काय काय झालं ते सगळं डॉक्युमेंटेशन पण आपल्याला
तयार झाले तर संपला विषय.
सगळे सगळं.
त्या दिवशी लागतं.
हो, ते तर मिळणारच ना मला काहीच विषय नाही.
ते ते सगळे ते कोऑपरेटच करताय सर.
हो, आणि डे वन पासून साहेब, आता नाही, डे वन पासून कॉर्पोरेशन चालू आहे.
हे बघा, ऐकून घ्या, ऐकून घ्या. हा जो सरफेसी ऍक्ट आहे ना, हा काळा कायदा आहे. आम्ही डायरेक्ट सांगतो, कारण याच्यामध्ये कर्जदारांची बाजू ऐकूनच घेतली जात नाही.
हम्म.
99% बाजू ऐकून घेतली नाही जात बरं का. एकतर्फी ती बाजू ऐकून घेतली जाते. आम्ही वेळोवेळी ना कलेक्टरलाही भेटतो, तहसीलदारांनाही भेटतो.
हम्म.
जे ती नोटीस काढतो ना पोझिशनची तहसीलवाले, आम्ही त्यांनाही जाऊन सांगतो आणि आम्ही ते पोस्टपोन करून घेतो आणि त्यांना सांगतो की हे बंद करा, लोकांची बाजू तर ऐकून घ्या.
बरोबर बरोबर
जो माणूस 6-7 वर्ष तरी कर्जाचे हप्ते भरले हो, घर घेताना 5-5, 10-10, 20-20 लाख रुपये डाऊन पेमेंट करता, अख्खं कुटुंब तिथे राहतं, 5-6 वर्ष तो हप्ते भरतो, नंतर तो आला अडचणीत, तो अडचणीत आला आणि त्याने फाशी घेऊन टाकायची का?
बरोबर. तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू एकदम बरोबर आहे ना. नाही नाही, तो विषयच नाही साहेब. बँक सगळं प्रोव्हिजन देते ना.
नाही ना.
आणि सर, गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये बँकिंगच्या SBI वगैरे बँकेचं जेवढं नाव खराब आहे ना, तेवढं युनियन बँकेचं नाही.
नाही नाही, नाहीच आहे त्यांना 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 मला विचारा की हो, त्यांना विचारा, म्हणजे तुम्ही हृदयावर हात ठेवून विचार विचार करा आणि मला फक्त सांगावं त्यांनी त्यांनी फक्त सांगावं की सपोर्ट नाही केला.
लोक युनियन बँकेकडे ना एक गुड बँकर म्हणून बघतात. आणि तुमचं पण कौतुक करायला पाहिजे सरांचं. नाही, आम्ही तुमचं जाहीर कौतुक करायला तयार आहोत.
आणि तुमच्या समोरच आहे.
तुम्ही ज्याप्रमाणे आता हे सिच्युएशन हँडल करताय ती चांगली आहे, पण आम्हाला न्याय हवा आहे सर.
त्या दिवशी आलो तर सर, नोटीस पाठवली होती
100% साहेब, काही विषयच
आपण रिजनल
त्यांनी.
नाही.
ऑफिसला जाऊ.
एक मिनिट थांबा, तुमचं ऐकून घ्या.
नोटीस पाठवली होती. आम्ही त्यांच्या छातीत दुखायला लागलो होतं. मी काय बोलली की सर, आमचं घर वाचू द्या, आम्ही गरीब आहे, आमचे कामधंदे बंद आहे, असं तसं सांगितलं होतं. त्यांची छातीत दुखतंय म्हटलं नोटीस आल्यापासून. तर हे म्हणताय दुखू द्या म्हणे, मग काय झालं म्हणे, दुखते म्हणे छाती म्हणे.
नाही नाही, असे शब्द नाही वापरणार मॅडम,
सर, तुम्ही असे बोललेले सर,
बरं ठीक, ऐका ना.
असे शब्द वापरणारच नाही मी.
मग बोललेले असं कसं काय तुम्ही खोटं बोलता?
हा, असे शब्द वापरतच नाही मॅडम.
नाही वापरलेले, मग मी काय खोटं बोलणार आहे का? विचारा.
तुम्हाला जे आरोप
काय होतं सर, हे बघा,
पण आम्ही असं नाही
लावायचे ते
नाही नाही,
बोलायचं ना, गरिबांचा
लावा, काही विषय नाही आहे.
हे
फायदा नाही घ्यायचा ना सर. आम्हाला तुम्ही आज आत्महत्या करायला लावून दिलेलं आहे.
क्यों करने का जब आपका खुद का घर है और आप रह रहे हो तो
फिर ऐसे बोल रहे तो कैसे रहेंगे?
आणि
कोई परमिशन नहीं दे
हाँ,
घर आहे ना घर,
सकता.
मेरे बच्चे छोटे छोटे हैं अभी
आपण लीगल
पोजीशन आपके हाथ में,
मैडम,
पॉइंटवरच बोललो, या पॉइंटवर
कोई ये नहीं ले
नाही नाही,
बोलण्यात पॉइंट नाही
सकते आपसे घर.
या पॉइंटवर बोलायचंही नाही.
बच्चे छोटे छोटे हैं ना अभी.
आहे. लीगल पॉइंटवर बोलू आपण, इमोशनल पॉइंटवर बोलण्यात काय अर्थ
परंतु नाशिकच्या युनियन बँकेत अतिशय गंभीर विषय घडलेला आहे, गंभीर घटना घडलेली आहे. एक होम लोन आहे, 6 वर्षापूर्वी होम लोन घेतलं, 6 वर्ष घराचे हप्ते क्लिअर भरले, नंतर 1-1.5 वर्ष हप्ते भरले नाही. त्या माणसाचा ऍक्सिडेंट झाला, त्याचे काही मेडिकल इश्यू झाले, त्याचा धंदा बंद पडला, पैसे भरणच झाले नाही. मध्ये मध्ये ते बँकेत येत गेले की साहेब मला याच्यातून बाहेर काढा. आणि सोपी गोष्ट आहे बरं का, अदानी अंबानीला एक महाराष्ट्र शासन कर्ज माफ करतं, राईट ऑफ करतं. या युनियन बँकेचा पण जर हिशोब काढला ना RTI मध्ये, अनेक लोकांनी यांनी कर्ज माफ केलेले. या लोकांचा तो मेहुल आहे ना, काय तो मेहुल चोक्सी, इथला डिफॉल्टर तो पळून गेलेला, यांनी काही करू शकले नाही. पैसे आपले जनतेचे आणि एका गरीब कुटुंबाला समजून घ्यायचं, न्याय द्यायचा. एखादी 2% 1% NPA ratio आहे, ते सुद्धा यांच्याच्यानी मॅनेज होत नाही, अशी परिस्थिती आहे. काय संबंध आहे कुटुंबाला? आणि यांना काय उत्तर मिळतं? फ्लॅट विकला, फ्लॅट विकला, येऊ नका. युनियन बँकेत यांना असं उत्तर मिळतं की तुमचा फ्लॅट आम्ही ऑनलाईन विकून टाकला. यांच्या बापाची ठेव आहे, ऑनलाईन विकता फ्लॅट. आणि कोणाला विकला? कोणाला विकला?
सर.
हा,
बँकेचं शिपाईला.
कोणाला विकला?
शिपाईला.
बँकेच्या शिपायाने तो फ्लॅट विकत घेतला अर्ध्या किमतीमध्ये. असा युनियन बँकेचा सगळा माज आहे. तो माज आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टी आता यांचा मोडू. त्यांचं घर कसं घेता आम्ही तेच पाहतो. अजिबात यांचं घर जप्त होऊ देणार नाही. जे काय आहे रीतसर ते पैसे भरायला तयार आहे. यांचे पैसे घ्यायचे आणि यांना रेग्युलर आणि ते लोन करून द्यायचं, जे काय असेल ते क्लिअर करून द्यायचं. यांचा तो अधिकार आहे. घरातून बाहेर काढण्यासाठी ते कायदे नाहीये. सरफेसी ऍक्ट पण ते बाकीचे कायदे आहे ना, हे आम्हाला घराच्या बाहेर काढण्यासाठी नाहीये. हे लोकांना लोकांच्या फायद्यासाठीचे कायदे. बँकांचंही नुकसान झालं नाही पाहिजे, जनतेचंही नुकसान झालं नाही पाहिजे. आणि 6-6 वर्ष जर तुम्हाला जो माणसाने व्याज दिलं, सगळे पैसे दिले, आजपर्यंत हप्ते भरले, तुम्ही त्याला घरातून बाहेर काढता म्हणता ऑनलाईन घर विकलं ऑनलाईन, तर घराचं पोझिशन त्याच्याकडे.
कोई नहीं सकता.
तहसीलची आत्ता नोटीस आली. किती तारखेची नोटीस आहे? किती तारखे?
25 तारखे या 25.
25 तारखेची तहसीलची नोटीस आहे. 25 तारखेला घर खाली करा. त्याच्यानंतरची प्रोसेस आहे की 1-1.5 महिन्याची मुदत द्यावी लागते आणि त्या महिन्यात पैसे जर नाही भरले तर ते घराचा लिलाव बँक करते. पण यांनी आधीच तो ई ऑक्शन री ऑक्शन काय असेल ते करून मोकळे झाले. म्हणजे किती त्यांना बँकेला पडलेलं आहे. बँकेला भीक लागली की काय? एका माणसाला कुटुंबाला उद्ध्वस्त करून त्याला घराबाहेर काढण्यामध्ये बँकेला इंटरेस्ट आहे. अजिबात हे सहन केलं जाणार नाही. आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी शेवटपर्यंत आम्ही या प्रकरणामध्ये गांभीर्याने आम्ही प्रकरण घेतलेलं आहे आणि साहेबांनी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे काहीतरी मार्ग काढू. आणि आम्हाला हेच अपेक्षित आहे.
बहुत लोग लगा के जाने का जब.
आम्हाला काही या बँकेत काही भांडायचं किंवा कोणाशी वैयक्तिक आमचा वाद नाही. मार्ग काढून द्या, त्यांचं घर वाचवा, एक उद्ध्वस्त होणार कुटुंब वाचवा, त्या माणसाचा जीव वाचवा. उद्या जर त्या माणसाने जीव दिला तर युनियन बँक त्याचे कुटुंब सांभाळणार आहे का? हा, 6-6 वर्ष जर तुम्ही व्याज घेता, पैसे घेता आणि त्याला घराच्या बाहेर काढायला तुम्ही निघाले, अजिबात चालणार नाही. जे काय होईल ते कायद्यानेच होईल. कायद्याचंच राज्य आहे आणि कायद्याचा सत्याचाच विजय होतो. तो माणूस पैसे भरायला तयार आहे, त्याला त्याचं घर वाचवायचा अधिकार आहे. आता साहेब कधी जायचं तिकडे?
आता जायचं, आता इथनं पुढे बोलायला लागेल.
मी पण साहेबांनी चांगला सपोर्ट केला त्याच्यानंतर.
नाही, साहेबांनी खरोखर खूप चांगला सपोर्ट केला.
नाही नाही, काही विषय नाही, सपोर्ट असेलच, काहीच विषय नाही.
वैयक्तिक काहीच विषय नाही. सर, आपलं नाव काय?
चेतन कुलथे.
हा, कुलथे सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला सगळी माहिती दिली. त्यांनी सगळ्यांनी व्यवस्थित सांगितलं पण, आणि ते त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करायला सुद्धा तयार आहे. आम्हाला हीच अपेक्षा होती. आता यांची पण चुकी, यांनी एवढे वर्ष पैसे भरले नाही, तर मार्ग काढायचा आहे. सरांची पण पॉझिटिव्ह सर आहे त्या संदर्भात जे काही करता येईल ते आपण करू आणि मार्ग काढूनच देऊ. धन्यवाद सर.
धन्यवाद सर. आपलं काय नाव?
माझं नाव राजेंद्र गरगले.